भाजप युवा मोर्चा कोपरी मंडल ठाणे जिल्ह्याच्या वतीने राज्याचे वनमंत्री आणि पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री आमदार गणेश नाईक यांच्या ठाणे शहरात भव्य नागरी सत्काराचे आयोजन करण्यात आले. यावेळी आमदार गणेश नाईक यांच्या शुभ हस्ते परिसरातील ज्येष्ठ नागरिकांना वॉकिंग स्टिकचे वाटप करण्यात आले आणि आयुष्यमान कार्ड सुद्धा वितरण करण्यात आले. सत्काराचा स्वीकार करताना आमदार गणेश नाईक म्हणाले की, नवी मुंबईचा जसा विकास झाला तसा ठाण्याचा सुद्धा करण्यात येईल. ठाण्यात पुन्हा एकदा जनता दरबार चालू करणार आणि ठाण्याला सुद्धा चोवीस तास पाणी मिळणार. ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकीत गणेश नाईक नेतृत्व करणार असून पालिकेवर भाजपाचाच झेंडा फडकणार असा विश्वास राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांनी व्यक्त केला. यावेळी भाजप ठाणे जिल्हा अध्यक्ष संजय वाघुले, ठाणे जिल्हा महिला आघाडी अध्यक्ष स्नेहाताई पाटील तसेच भाजपाचे पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचे आयोजन भाजपाचे ज्येष्ठ माजी नगरसेवक भरत चव्हाण व भाजप युवा मोर्चा महाराष्ट्र प्रदेश सचिव ओमकार चव्हाण यांच्या माध्यमातून करण्यात आले होते. सदर उपक्रमाचा परिसरातील व आजूबाजूच्या परिसरातील नागरिकांनी लाभ घेतला.
वरिष्ठ सचिव श्री ओमकारजी भरतजी चव्हाण साहेब, आपण त्यांचे ठाणे शहर अध्यक्ष संजयजी वाघुले साहेबांचं. आणि त्याचप्रमाणे विनंती करतोय की आमचे सन्मान्य, आमचे आदरणीय समाजसेवक जयेंद्रजी कोळी साहेबांचे आपण सहर्ष स्वागत करायचं आहे. माजी कार्य धनंजयजी धनंजय सामाजिक संस्था तर स्त्रियांच्या सक्षमीकरणासाठी कार्य करत असते आणि ती
साठी वाटप आणि खास करून आज आमचे पालकमंत्री आणि वनमंत्री आणि सर्वांचे लोकनायक हे असे आमचे गणेश नाईक साहेब यांचा जाहीर सत्कार आपण करत असताना आमच्या व्यासपीठावर बसलेले आमचे वाघुले साहेब, ओंकार, आमचे जयेंद्र कोळी, आमचे सिंग, आमचे स्नेहा पाटील, भावना. आज बघायला गेलं तर दादा एक तुम्हाला सांगतो की जेव्हा मला माहीत पडलं की दादा टाइम देतात आहे, कारण तुमचा काल मला शॉर्ट नोटीस मध्ये टाइम भेटला, कारण बरेच आमच्या ठाणेकरांची अपेक्षा होती की आपला इथं मोठा जाहीर सत्कार घ्यावा आणि एक निमित्त भेटलं आमचं जाहीर जे सिनियर सिटीजन लोकांचं कार्ड वाटप करणं, त्या निमित्ताने एक असा कार्यक्रम आम्ही ठाणे शहरात घ्यायचा असं मी खरंच मंडळ अध्यक्ष दोन्ही असो, महिला मंडळ अध्यक्ष असो, व जे आपलं पॅरेंट्स मंडळ अध्यक्ष असो, युवक मंडळ अध्यक्ष असो, मी कोणाचं नाव घेणार नाही, यांनी एवढं चांगलं नियोजन केलं. कारण मी ओंकारच्या टीमला आणि भावना चव्हाणला मी खरंच या सर्वांच्या टीमला मी आभार मानतो आणि खास करून ज्येष्ठ नागरिक आणि महिला भगिनी यांच्या सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो की तुम्ही एवढ्या तासापासून बसले. दादा मला सांगितलं गेले होतं की दादांचा कार्यक्रम आपण ह्या हॉलमध्ये घ्यायला, मैदानात घ्यायला पाहिजे आणि आता मला ते खरं वाटलं की मैदानातच घेणं जरुरी होतं, कारण दादा तुमच्यावर प्रेम करणारे आमच्या ठाणे जिल्ह्याची लोक, कारण आपण बघितलं, मी तुमच्या कामाची पद्धत बघितली दादा, ज्या टायमाला आपण पालकमंत्री होते या ठाणे जिल्ह्याचे, ज्या टायमाला तुमचा जनता दरबार जसा बसायचा त्याच टायमाला सर्व लोकांना न्याय देण्याचं काम असं एकमेव करत असेल तर गणेश नाईक दादांनी केलेलं आहे. आज ठाणे शहरात गडकरीमध्ये जेव्हा बी कामं झाली, एवढ्या लोकांना न्याय दिला आपण की आज तुमच्यावर सा-, कारण आमच्या लोकांचं बी देणं लागतं दादा. ज्या ज्या टायमाला तुम्ही आम्हाला आश-, आशीर्वाद दिला, आमच्या लोकांची कामं झालेली आहेत, आज ठाणे शहर विसरणार नाही आपल्याला. आणि त्या पद्धतीने आम-, आम्हाला एक कुठं फुल नाही फुलाची पाकळी त्या माध्यमातून हा कार्यक्रमाच्या माध्यमातून तुमचा सत्कार घ्यायचा आम्हाला योग भेटला. त्यामुळे मी तुमचे खरंच मनापासून आभार मानतो की आपण वेळ दिली, कारण आपण आज कॅबिनेट होती, आज मंत्रिमंडळाची स-, हे असताना सुद्धा आज आपण वेळात वेळ काढून आले, त्याबद्दल मी तुमच्या सर्वांच्या आमच्या कोपरीकरांच्या ठाणेकरांच्या वतीने आभार मानतो. आणि अशीच कृपा आमच्या ठाणे शहरावर ठेवा, कारण आपल्याशिवाय आपल्यासारख्या सिनियर टीम युनियन लीडर, कारण आज मी देवेंद्र फडणवीस साहेबांचा बी आभार मानल, कारण त्यांनी भूमिपुत्राला कुठेतरी न्याय दिला गेलाय. आज ठाणे जिल्ह्याच्या भूमिपुत्राला कुठेतरी ह्या सर्व गोष्टींना मंत्रिमंडळात घेतलं, म्हणून मी त्यांचा बी आभार मानतो, त्यांच्या टीमचा आभार मानतो. आणि दादा आपल्या कृपा राहावी. आम्ही भारतीय जनता पार्टी ठाणे शहरामध्ये एकमेव असा स्ट्रॉंग करेल की पुढचा महापौर आपला भारतीय जनता पार्टी तुमच्या आशीर्वादाने बसला पाहिजे. आज आमचे संजयजी केळकर साहेब आहेत, निरंजन डावकर साहेब आहेत, वाघुले साहेब आहेत आमचे, की ते एका मतीने एका ता-, ह्याच्याने एक होता. जसं श्रीकृष्ण तुम्ही बनले पाहिजे, कारण हा हा रणक महाभारत आपल्याला जिंकायचा आहे, तर तुमचा आशीर्वाद पाहिजे. म्हणून आपल्या सर्वांच्या वतीने मी परत पुन्हा एकदा तुमचा आभार मानतो.
गणेशजी नाईक हे असं एक नाव आहे की गेले अनेक वर्ष, म्हणजे मला आठवतंय, मला मतदानाचा हक्क पण नव्हता. म्हणजे एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त दादोजी कोंडदेव स्टेडियमवर साठ ॲम्ब्युलन्स वाटप करण्याचा कार्यक्रम जो केला असेल तर त्यावेळेला गणेश नाईक साहेबांनी केला होता. आणि त्यामुळे नाईक परिवार हा पूर्ण ठाणे जिल्ह्यामध्ये हा तळागाळातल्या लोकांशी संपर्कात असतो. आणि यापूर्वी ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री होते नाईक साहेब, त्यावेळेला गडकरी रंगायतनला ज्यावेळेला जनता दरबार व्हायचा त्यावेळेला ऑन the spot नागरिकांच्या समस्या सोडवण्याचं काम नाईक साहेबांनी केलेलं आहे. आणि त्यामुळे आम्हाला ठाणे जिल्ह्यातल्या सर्व कार्यकर्त्यांना आनंद आहे की गणेश नाईकांना ज्यावेळेला मंत्रिपद दिलं त्यावेळेला आम्हाला एक आशा निर्माण झाली. आम्ही फक्त ठाणे महानगरपालिकेच्या पुरती बोलतोय, कारण आमची कळकळीची विनंती आम्ही प्रदेशाला पण सांगणार आहे की नाईक साहेबांनी ठाणे महापालिकेच्या याच्यामध्ये लक्ष द्यावं. आणि त्यामुळे प्रत्येक पक्षाला, प्रत्येक कार्यकर्त्याला पक्ष वाढवण्याचा अधिकार असतो आणि त्यामुळे शत प्रतिशत भारतीय जनता पार्टी हा आमचा संकल्प आहे. आणि त्यामुळे येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुका असतील, या ठिकाणी आमचे आमदार संजयजी केळकर आहेत, आमदार निरंजन डावखरे आहेत आणि आमचे मार्गदर्शक रवींद्र चव्हाण साहेब आहेत. आणि त्यामुळे या सर्वांच्या नेतृत्वाखाली येणाऱ्या महानगरपालिकाच्या निवडणुका लढवल्या जातील. आणि त्यामुळे नाईक साहेबांचे आशीर्वाद हे नेहमीच आमच्या पाठीशी असतात. त्यामुळे या नागरिक सत्कारानिमित्त पुन्हा एकदा भरत चव्हाण आणि ओंकार चव्हाण आणि कोपरी मंडळातल्या सर्व भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो आणि माझे दोन शब्द.
की वंदे छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. आज भारतीय जनता पार्टी कोपरी मंडल आयोजित ज्येष्ठ नागरिकांना आयुष्यमान कार्ड वितरण आणि वॉकिंग स्टिकचे वाटप समारंभ या प्रसंगी उपस्थित ठाणे शहर. खरं म्हणजे आजकाल राजकारणाचा स्तर तितका उंचावलेला नाही, राजकारणाचा स्तर हा खाली गेलेला हे मान्य आहे का? कधी कोणी कोणावर काय बोलावं याला काय धरबंद राहिलेला नाही. मी तुम्हाला थोडक्यात सांगतो, ऐरोली मतदारसंघामधून भारतीय जनता पक्षानं मला उमेदवारी दिली. कार्यकर्त्यांना मी सांगितलं की कुठल्याही उमेदवाराच्या नावानं कसलाही अनुद्गार काढायचा नाही, कुठल्याही पक्षाचं नाव घ्यायचं नाही, फक्त आपण काय केलं, काय करतो आणि काय करणार या तीन गोष्टी सांगायच्या. मी तुम्हाला विनम्रतेने सांगतो, अहंकार नाही. मी शिवसेनेत होतो त्यावेळेला एकोणीसशे पंच्याण्णव साली मला मतं पडली दोन लाख एकोणीस हजार आणि माझा लीड होता एक लाख नऊ हजाराचा. म्हणजे शिवसेनेत असताना गणेश नाईक लाखाच्या मताने निवडून आला होता. दोन हजार चार साली भारतामध्ये राजघराण्यातले राजपुत्र सुद्धा उभे राहिले, पण गणेश नाईकला मतं पडली तीन लाख चोवीस हजार. किती?
इतकी मतं काही काही लोकसभेच्या खासदाराला पण पडत नाही. आणि त्यावेळेला सुद्धा अतिशय संघर्ष असताना एक लाख अठरा हजाराचा लीड होता. म्हणजे शिवसेनेत सुद्धा लखोपती, राष्ट्रवादीत लखोपती, त्याला भाजपमध्ये सुद्धा लखोपती होण्याची वेळ आली होती. मतं पडली एक लाख बेचाळीस हजार आणि लीड झाला ब्याण्णव हजाराचा. आता मला त्या ही ते राजकारणात आता जायचं नाही, कारण तुम्ही उत्साहात आहात. आज या ठिकाणी भरत चव्हाणांनी आणि आपले अध्यक्ष संजय वाघोलेंनी सांगितलं की ठाणे महापालिकेच्या निवडणुकीमध्ये गणेश नाईक त्या ठिकाणी नेतृत्वाच्या ठिकाणी राहील, हा तुम्हाला विश्वास देतो. जशी नवी मुंबई एक हाती एकोणीसशे पंच्याण्णव साली संजू नाईक महापौर झाले, तर दोन हजार वीस सालापर्यंत जयवंत सुतार म्हणजे पंचवीस वर्ष ती महापालिका गणेश नाईकच्या नेतृत्वाखाली लढली गेली, जिंकली गेली. नो पार्टनर, ओनली ओनली मी शिवसेनेत होतो त्याला ओनली शिवसेना, ज्याला राष्ट्रवादी त्याला ओनली राष्ट्रवादी, भाजपमध्ये गेले तर ओनली भाजप, आणि आता भविष्यकाळात भाजप, भाजप आणि भाजप. ठाण्यामध्ये सुद्धा वाघोले तेच करायचं ना, नक्की आहे. त्यांशी बोललो, त्यांच्या मनात सुद्धा तीच इच्छा आहे. कुणालाही दूषण न देता दुसऱ्यामध्ये दुर्गुण आहे ते सांगण्यासाठी तुमची गरज नाही. समाज हा चौकस आहे, समाज कोण चांगला कोण वाईट सगळं समजून असतो. आपण निश्चितपणे समाजामध्ये सकारात्मक भावनेतून काम करा. निश्चितपणे आज ज्या धारणेतून ज्येष्ठ सर्व आपल्या बंधू भगिनींना बोलवलेलं आहे, त्यांना तुम्ही आयडेंटिटी कार्ड, आयुष्यमान कार्ड त्या ठिकाणी वितरण करणार आहात. मी तुम्हाला विश्वासाने सांगतो, नवी मुंबईमध्ये दोन हजार साली मी बोललो घरपट्टी पाणीपट्टी वाढणार नाही, वीस वर्ष घरपट्टी पाणीपट्टी वाढू दिली नाही, आणि आता परत घोषणा केली की पुढची वीस वर्ष घरपट्टी पाणीपट्टी वाढणार नाही, म्हणजे लोक खुश. नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये ज्येष्ठ नागरिकांना फ्री ट्रान्सपोर्ट, म्हणजे ज्यांनी नवी मुंबईचं सिनियर सिटीजनचं कार्ड घेतलेलं आहे, मी विनोदाने म्हणतो की जर घरामध्ये सुनेचं आणि मुलाचं भांडण झालं तर सकाळी नाश्ता करायचा, गाडीत बसायचं, एसी गाडीत, एक दिवशी खोपोलीमध्ये, दुसऱ्या वर्षी बदलापूरकडे, तिसऱ्या वर्षी दुसऱ्या भाईंदरकडे, चौथ्या दिवशी दादरकडे, म्हणजे आठवड्यातून चार पाच दिवस भटकून आला की दुपारी जेवायला परत घरी.
उलट आणि मी तुम्हाला सांगतो, जे गणेश नाईक बोलेल ते करून दाखवेल. आजवर नवी मुंबई शहराला देशामध्ये राहण्याला एक शहर हे तिसऱ्या नंबरचं बक्षीस मिळते. राज्यामध्ये तर सातत्यानं पूर्ण ठाण्याच्या लोकांना रात्री पाण्याचा नळ खोलायला रात्री अपरात्री उठावं लागतं की नाही? नवी मुंबईमध्ये चोवीस तास पाणी. ऐकले का तुम्ही? Twenty four by seven. नवी मुंबईचं शिक्षण फुकट. नवी मुंबईमध्ये आता भविष्य काळामध्ये फुटपाथ फक्त चालणाऱ्यांसाठी, गाड रस्ता कारसाठी म्हणजे ट्राय वाहतुकीसाठी, त्या ठिकाणी भिकारी मुक्त नवी मुंबई, तृतीयपंथी मुक्त, म्हणजे त्याला काय, त्या सगळ्यांचं पुनर्वसन करणार. भिकाऱ्यांना हॉकर्स प्लाझामध्ये येथे फेरीवाल्यांना जागा मिळणार. हा या शहरामध्ये प्रत्येक माणूस धर्माच्या पलीकडे, जातीच्या पलीकडे, भाषेच्या पलीकडे, वर्ण वर्गाच्या पलीकडे माणुसकी धर्माची जतन. नवी मुंबई कधी दंगा धोपा झाला नाही आणि गणेश नाईक असे परत होऊ देणार नाही. त्या ठिकाणी गरीब श्रीमंत सगळ्यांना मान सन्मान सारखा पाहिजे का नको? आणि अशा प्रकारचं वातावरण आता भविष्यकाळामध्ये निवडणुका होतील, एप्रिलमध्ये सुद्धा निवडणुका महापालिकेच्या होऊ शकतील, होतीलच, गॅरंटी नाही सांगत मी, कारण कोर्ट कचेरी आली चालू आहेत. चार वॉर्डचा एक प्रभाग होईल. किती? चार वॉर्डचा. मी आता जिल्हा अध्यक्षांना सांगतो की कुठले कुठले काल्पनिक चार वॉर्ड पडतील त्याची प्लॅनिंग करून घ्या. तिथला एडीटीपी, सिटी इंजिनियर, आयुक्त, मी तुमच्या ठाण्याच्या जनतेच्या प्रेमाखातर गडकरी रंगायतनमध्ये जनता दरबार भरवणार. मी पालघर जिल्ह्याचा पालकमंत्री असलो तरी पालघरला जसा भरवू ठाण्याला भरवू, ठाण्याला पण ठीक आहे. नवी मुंबईमध्ये दर महिन्याला तर ठाण्यामध्ये दोन महिन्याला, बरोबर आहे? पत्र द्या ना. आणि हे बघा, माझ्या म्हणजे दुसऱ्याला वाईट बोलून तुम्ही मोठे होऊ शकत नाही. गणेश नाईककडून एक शिकायचं, कुठल्या पक्षाचं नाव घ्यायचं आणि कुठल्या व्यक्तीचं नाव घ्यायचं नाही. आपण जे काम करतो लहान मुलांसाठी करा, तरुणांसाठी करा, प्रौढांसाठी करा, ज्येष्ठासाठी करा, सकारात्मक विचारातून जीवन जगा. भिकाऱ्याला पाय लागला तरी भिकाऱ्याची माफी मागा. तुम्ही बोलाल काय भिकारी, भिकाऱ्याला सुद्धा मन असतं, त्याच्या सुद्धा मनातून उद्गार निघतो. तो सकारात्मक नसेल, तो नकारात्मक असेल तर तुमच्या प्रवासाला त्या ठिकाणी अडथळा निर्माण होऊ शकतो. लहान मुलाचा सुद्धा अपमान करू नका. आणि कोणी कोणावर मेहरबानी नाही करत. आता लाडक्या बहिणींना चांगल्या प्रकारचं वातावरण दिले ना, काही असलं तरी सुद्धा लाडक्या बहिणींना दिलेलं कोणी सांगत असेल काढतील, काढणार नाही. देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वाखाली तयार झालेलं सरकार हे सकारात्मक सरकार आहे, देणारं सरकार आहे. मान-, माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी देशाचा विकास घडवला, देशाचा दबदबा परदेशात निर्माण केला. एकूण भविष्यकालामध्ये देशाला चांगले दिवस येणार आहेत आणि दिवस देशाचे दिवस म्हणजे सर्वसामान्य माणसाचे चांगले दिवस म्हणजे देशाचे चांगले दिवस. आज या ठिकाणी चार वाजल्यापासून तुम्हाला थांबवलं, ही कोणी थांबवलं असेल तर त्यांना सुद्धा माफ करून टाका. काय बोलतो मी, भविष्यकालामध्ये मी टाइम मध्ये येण्याचा माझा हातखंड आहे. भविष्यकालामध्ये ज्याला बोलेन त्याचं दोन मिनिटं अगोदर येईल हा विश्वास देतो. तुमच्या सुखदुःखाशी कायमचा समरस. कालच ठाण्याकरता पाणी मिळण्याकरता मोठ्या मोठ्या योजना आखलेल्या आहेत. भविष्यकालामध्ये नवी मुंबई सारखं चोवीस तास ठाण्याला पाणी मिळेल. काय बोललो मी? चोवीस तास. फक्त देवेंद्र फडणवीस, सन्माननीय नरेंद्रजी मोदी आणि आता ज्याला माझ्याकडे जर पक्षाने जबाबदारी दिली ठाण्याच्या महापालिकेची, तर मग त्या ठिकाणी गणेश नाईकचं पण ऐकायचं. काय बोलतो मी? एवढ्या गोष्टी करा की पुढच्या गोष्टी सुरळीत करण्याचं काम माझं. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खाली उतरण्यासाठी रस्ता मोकळा करा जरा थोडा वेळ. आदरणीय गणेशजी नाईक साहेब आपण पाहतो खाली आलेले विकासाचे प्रमुख शिल्पकार सन्माननीय नामदार आदरणीय वनमंत्री सन्माननीय श्री गणेशजी नाईक साहेबांच्या वतीने आपण पाहतो इथे खर तर ज्येष्ठ नागरिकांना इथे स्टिकचं वाटप इथे होताना एक आपण पाहतो सन्माननीय ओंकारजी भरतजी चव्हाण यांच्या वतीने या कार्यक्रमाचं आयोजन केले गेले आणि त्यासाठी प्रत्यक्ष आदरणीय लोकनेते सन्मान्य मुंबईच्या विकासाचे शिल्पकार आदरणीय गणेशजी नाईक साहेब आपण पाहतो स्वतः जनमानसांमध्ये हा वॉकिंग स्टिक्स खरं तर वाटप करताना अत्यंत हृदय असा हा सन्मान सोहळा आणि त्याला आयाम दिला गेलाय तो मात्र अर्थातच या वॉकिंग स्टिक वाटपाचा आणि त्यासाठी प्रत्येक
नागरी सत्कार जर बोलले असते मी आलोच नसतो. मला या ठिकाणी सांगितलं गेलं की इथले लोकप्रिय नगरसेवक भरत चव्हाण यांच्या विद्यमाने आणि कोपरी परिसरातील जी भारतीय जनता पक्षाची कार्यकारिणी आहे यांच्या माध्यमातून सिनियर सिटीजनना कार्ड वाटप आणि त्याचबरोबर आधार म्हणून काठी देण्याचं काम या ठिकाणी होणार आहे, म्हणून मी आलेलो आहे.
सत्कार मी कधी स्वीकारणार नाही असं स्पष्ट केलेलं. लोकांनी निवेदन द्यावे, लोकांच्या निवेदनाच्या अनुषंगानं लोकांच्या अडचणी दूर करण्याची भूमिका घ्यायचं आम्ही ठरवलेलं आहे.
एक महत्वाची घोषणा केली अ, तुम्ही भाषण करताना की ना- अ, जनता दरबार जो आहे तो तुम्ही घेण्याचं ठरवलं, काय त्याच्याबद्दल तुमचं मत?
दादा, तुम्ही हे बघा, बाब अशी आहे की हे महायुतीचं सरकार आहे, त्यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार या तिघांच्या नेतृत्वाखाली हे महायुती सरकार कार्यरत आहे. या ठिकाणी लहान मुलं, तरुण, प्रौढ, ज्येष्ठ या सर्वांनाच पुढे पुढे सामर्थ्य देण्याचं काम प्रामुख्याने महिला वर्गाला म्हणजे लाडकी बहीण ही संज्ञा घेऊन या ठिकाणी आता महाराष्ट्र थांबणार नाही, तो प्रगतीच्या पथावर गतिमान होईल, शक्तिमान होईल, प्रकाशमान होईल. आणि अशा करता त्या ठिकाणी तर मी पालघर जिल्ह्याचा पालकमंत्री आहे, दर दोन एक महिन्यांनी तिथे जनता दरबार लावणार आहे. ठाण्यामध्ये दर तीन महिन्यांनी लावेल, नवी मुंबईमध्ये माझा मतदारसंघ म्हटलं तर दर महिन्याला जनता दरबार लावेल. शेवटी ही सरकारची संयुक्त जबाबदारी आहे. या ठिकाणी कोण मोठा कोण छोटा हा प्रश्न इथं नाही. भारतीय जनता पक्ष, एकनाथजी शिंदेची शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी पक्ष या तिन्ही शक्तींच्या माध्यमातून जनतेला भविष्यकाल उज्ज्वल करण्यासाठी आम्ही सगळे झटणार आहोत.
तुमचा एक ड्रीम प्रोजेक्ट आहे की अ, तृतीयपंथी मुक्त एरिया असेल किंवा फेरीवाला मुक्त, बेकार मुक्त एरिया असेल, त्या पद्धतीने कशा प्रकारचे मार्गदर्शन किंवा त्या
नाही बघा, मी माननीय महापालिका आयुक्तांना सांगितले, मला फुटपाथवर फेरीवाले, पथरीवाले नकोत, रस्त्यावर हातगाडीवाले नकोत, पण याचा अर्थ त्यांना बाहेर फेकून नाही द्यायचं. जे डिझर्व आहेत, ज्याला सेंट्रल गव्हर्नमेंटची हॉकर्स पॉलिसी आहे, त्या पद्धतीनं त्यांच्याकरता सिडकोकडून जागा घेऊन हॉकर्स प्लाझा म्हणजे त्यांना छोटे छोटे गाले बांधून दिले जातील आणि त्या ठिकाणी त्यांचं पुनर्वसन केलं जाईल. फुटपाथ ही चालण्याकरता गाडी, रस्ता गाड्यांकरता आणि सिग्नलवर भिकारी नकोत याचा अर्थ त्या भिकाऱ्यांना फेकून देणार नाही, त्यांना जवळ घेऊन त्यांचं मेडिकल करून त्यांचं काही अडीअडचणी आहेत ते बघून त्यांना रोजगार सुद्धा दिलं जाईल, त्यांचं शिक्षण लहान मुलांचं केलं जाईल. तृतीयपंथी लोकांना सुद्धा सिडकोकडून घेतलेल्या प्लॉटवर बिल्डिंग बांधून त्यांना राहण्याचा पूर्ण चांगले पाणी, शुद्ध हवा, लाईट आणि त्यांना एकत्र ग्रुप करून महापालिकेच्या मार्फत त्यांना कर्ज देऊन, कर्ज म्हणजे प्रोत्साहन, जर कर्ज ते नाही फेडू शकले तरी सुद्धा त्या लोकांना मदत करण्याची धारणा आहे. म्हणजे माणुसकीचा कुठलाही जो मार्ग आहे तो न सोडता सर्वांना सामान घेऊन शहर स्वच्छ ठेवण्याची भूमिका घेतली. तशाच प्रकारची भूमिका सर्व जिल्ह्याकरता, म्हणजे पालघर काय, ठाणे काय, रायगड काय, या सर्व कालच मंत्रालयामध्ये देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली त्यावेळेला एकनाथजी शिंदे पण होते, मी पण होतो, आणि या ठिकाणी ठाणे जिल्ह्यातल्या म्हणजे एम एम आर डी या दिली तर नवी मुंबईत जसं यश संपादन केलं तसं ठाण्यामध्ये सुद्धा हे संपादन करू हा विश्वास व्यक्त करतो.
तुम्ही तुमच्याकडे एक महत्वाचं मंत्रिपद आहे, त्याचा कसा फायदा होईल ठाणेकरांना किंवा काय योजना आहेत किंवा काय पुढचं पाऊल
सर इन
हे बघा, ज्या वेळेला मंत्रिपदाची शपथ घेतली त्याला आपण काय म्हणतो, अपपर भाव किंवा आपुलकीचं, म्हणजे माझ्या जवळच्या लोकांना सुद्धा न्याय सारखाच देईन आणि लांबच्या लोकांना न्याय सारखाच देईन, त्याच्यामध्ये काही तसुबर फरक पडणार नाही.
असणार आहे?
वन खात्याच्या मध्ये जी लोकांची प्रश्न आहेत ती सगळी सुटली जातील. पालघर जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी सव्वीस जानेवारीच्या भाषणात सांगितलं की खेडेपाड्यापासून शिक्षणाचा पूर्ण आराखडा तयार करा, पाणी पुरवठ्याचा आराखडा तयार करा, आरोग्याचा आराखडा तयार करा आणि त्या भर हुकम त्या लोकांना सोयी सवलती मिळतील असा विश्वास मी व्यक्त करतो.
दादा, इन्फ्रामॅन म्हणून तुमची ओळख आहे. नवी मुंबईला एक विजन घेऊन तुम्ही पुढे घेऊन गेलात. वन खात्याचे आता मंत्रीपद आहे. येत्या काळात महाराष्ट्राच्या पर्यटनासाठी कशा प्रकारे पाऊल उचलले जाते?
वन खात्याला चतुरस्त्र त्या ठिकाणी भूमिका घेण्यासाठी मी सांगितलेले. वाघ जे नागरी वस्तीत येतात तर वाघ जंगलातच राहतील याची प्लॅनिंग मी केलेली आहे आणि नागरिक जे जंगलामध्ये राहतात त्यांना जंगलाच्या बाहेर आणून त्यांचं पुनर्वसन करण्याची सुद्धा राज्य शासनाची भूमिका घेतलेली आहे. भविष्य काळामध्ये वाघांचं आणि नागरिकांचं युद्ध होणार नाही असा बंदोबस्त करू.